नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सावित्रीबाई फुले या विषयावर अतिशय सुंदर मराठी ओवी, यांच्या कार्यावर आधारित ओवी. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली. दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला, दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला, दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा, दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा. घराबाहेर काढिले गुंडांनी अडविले, घराबाहेर काढिले गुंडांनी अडविले. धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला, धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला. तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला. अबलानी अनाथांचे मायबाप होऊन, अबलानी अनाथांचे मायबाप होऊन, यशवंत बाळाला दत्तक घेतला, यशवंत बाळाला दत्तक घेतला. चौथी ओवी गायली तुझ्या थोर हृदयाला, चौथी ओवी गाईली तुझ्या थोर हृदयाला. माणुसकीचा झरा ज्यात नित्य ग वाहिला. माणुसकीचा झरा ज्यात नित्य ग वाहिला. ज्योतिबांची सावली नाही तू राहिली. ज्योतिबांची सावली नाही तू राहिली. सत्य धर्म प्रकाशात तेजान तळपली. सत्य धर्म प्रकाशात तेजान तळपली. दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला. दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला. स्मरण तुझे करुनी वसा मी घेतला. स्मरण तुझे करुनी वसा मी घेतला. भगिनींना जागवीन संघटित करीन. भगिनींना जागवीन संघटित करीन. ज्ञानज्योत लावीन हेच तुला नमन. ज्ञानज्योत लावीन हेच तुला नमन. हेच तुला नमन. धन्यवाद.
अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.